वाचल्यात.
कोण बी नाही बोलते, कोण बी नाही बोलते, मावरा आल्या.
तर कुठला बरं आहे? पापलेट पण आहे, पापलेट त्याच्यात.
हवेस.
ठेव दे. मस्त आहे मावरा, मावरा मस्त आहे. घे. हे बघा, वाजा बघा कसला मोठा आलाय, एक नंबर मोठा वाजा आलाय.
थांबून तर तू फक्त.
जरा तिकडे वाढत
हे बघा पापलेट, बघा पापलेट, हे बघा मोठे मोठे पापलेट आहेत. एक नंबर काम झालं रे. पापलेट बघा, खतरनाक साईज आहे बघ. पापलेट, पापलेट सॉलिड, एक नंबर काम झालाय.
आवरा जबरदस्त झाला.
पापलेट बघा, पापलेट, हे बघा पापलेट, पापलेट खतरनाक पापलेट भेटले आहे.
धावा धावा चला.
हे बघा इकडे पापलेट आहे. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या koliraja yash या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण वादळ संपल्यानंतर आलोय कोळंबी मासेमारी करायला. आणि आज आहे ना कोळंबी मासेमारीचा दुसरा दिवस आहे वादळ संपल्यानंतरचा. तर तुम्हाला ना मी आज दाखवणार आहे. आणि आता ना कोळंबीचा हंगाम आहे ना सुरू झाला आहे, तर आज आपल्याला काय काय कोळंबी भेटते ना, तर चला प्रत्यक्षात बघू. आणि आजचा काय एक्सपिरियन्स असणार आहे तो पण तुमच्यासोबत शेअर करतो. चला आता ना आपण आहे ना बानकोट खाडीतून बाहेर निघतोय आपल्या खाडीतून. आणि लाटा बघा मोठमोठ्या असं ना नस्तावरती मोठमोठ्या असं लाटा दिसतात आपल्याला.
राम देवा प्रभू.
हे बघा डोल टाकलेले आता, कोलंबीचे डोल टाकली.
भर देवा. हे सेंटरचं गोल उठून धरून डोल सोडून धरून पाहिजे सा सगळे पाहिजे सा आले हे
सोड सोड. सेंटरचं गोलो कुठं आहे?
सेंटरचं गोल.
तिकडं आहे.
मास उडाव्या.
उडाव गेलो. जाऊ रे. ए रशी इकडे बांधता सेंटरला अजय.
अजय सेंटरला बांधतेस?
ही
हो.
हे बघा कोलंबीचे डोल आहे ना लावतोय बघा आपण.
नाही ना पण ना तू सोड सोड सोड.
वरती करतील.
काय ढील आहे.
हे बघा डोल आहे ना लावून झाली आहे.
काय कर, पाय टाक.
चला दोर सोडायला जाऊया आपण आता. एका पाट आहे ना ते खालती गेले, ते आता दोर सोडला आपण, पुढे दोर सोडताय. तर आता ना आपण आहे ते कोलंबी मासेमारीचे डोल आहे ना ते टाकलेले आहे आणि थोड्या वेळाने नाही ना करून आपण अर्धा एक तासाने ना ओढायला घेऊ, तेव्हा तुम्हाला मी दाखवतो काय काय भेटतं ते. आणि आपल्या इकडे ना सर्व इकडे ओढ्या आल्यात आहेत. हे बघा इकडे त्या डोंगराकडे ना सर्व सोट मासेमारी करतात आहेत आणि इकडे फिशिंग करतात आहेत कोळंबी मासेमारी. इकडे हरिहरेश्वर दिसतंय तुम्हाला, तिकडे बघा भरपूर छोटे छोटे होड्या दिसत आहेत. आणि आपण डोल टाकली आहे, तर अर्ध्या तासाने आपण डोल ओढायला घेणार आहोत. हे बघा डोल ओढायला घेतोय, पाट आता वरती आले ते. हे बघा तुम्हाला बुचे दिसत असतील, गोले असतात ते. काय डोल ओढायला घेऊया.
आपल्याला येणार काय
आपलं
आता डोल आहे ना ओढायला घेतली आहे.
वेट.
लेप लागली, लेप मगाचीच आहे काय?
मगाशी आहे.
लागली ना आता पण.
हो लेप लागली, लेप.
हलवाचा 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 गोईट घे, गोईट गोईट गोईट.
हॅलो हॅलो हॅलो, लेप हॅलो. दाबते डोल आहे मावरा हाय. हे वड बापा वड पटापट
हे हलवाचा.
घे.
जाते नी.
बगी टाका बगी. लाव गोळीत लाव, गोळीत पाहिजेस. गोळीत लाव, गोळीत लाव. चालू सावका चालू. माझा तो आता मैदान तुम्ही हे पाणी खावाना तिकडे घेत जाते.
कमी कर कमी कर.
हो हे बघा मावरा, बघा मावरा,
वाजा काय भारी
मावरा बघा, पापलेट पण आला, पापलेट
मोठा वाजा आहे त्यांचा.
मावरा आलाय. मला दाखवतो लास्टला मावरा वाचल्यास.
बोलती ना बोलते म्हणती नाही बोलते मावरा आला
तर कुठला बरं आहे पापलेट पण आहे, पापलेट त्याच्यात.
मोठा जाम.
अरे
ठेव दे. मस्त आहे मावरा, मावरा मस्त आहे. घे
सोडू नको सोडू नको सोडू नको.
उचल,
सोडून दे.
घे, सोड सोड.
उठवून धर, सोड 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 सोड, उठवून धर. अरे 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 कर.
ए सरगे पण आले आहे ते बघ, सरगे पण आले आहे ते बघ.
वर इकडे तिकडे वर, तिकडे वर, हे वर वरा रे.
एक नंबर आहे काम.
सर्गे नाही बघ वर.
बस बस बस.
पापलेट आले, पापलेट.
ये इकडे घरी खोल, इकडे जा.
चॉकलेट पण आलं.
हे बघ पापलेट आला मित्रांनो, हे बघ पापलेट, हे बघ पापलेट आले ते त्याच्यामध्ये.
गोल टाकू ना, गोल टाकू दुसरी घरी जा.
कोलबी आणि पापलेट आहे याच्यामध्ये.
जाऊ तरी जाऊ असते असते.
हे बघा पापलेट आणि कोलबी. बघूया आता ओतल्यावरती.
ये येरोवर उद्या येरोवर.
अरे जित्ताय माया, हा जित्ताय होरा.
मावरा मस्त आहे मावरा.
गाण्या सांगते इथे राऊंड मारून दे हो.
आता आपण हे सोडतोय मुंडा आहे, समजेल आपल्याला मावरा काय तो. बघा कोलबी मग मस्त आहे सगळे. आता ओतल्यावरती क्लिअर समजतो मावरा काय तो. आता एवढा लवकर समजणार नाही, मला ओतल्यावरती दाखवतो. बघा पापलेट बिपलेट आपल्याला इथून वरतून दिसतात आहेत क्लिअर. हे बघा वाजा बघा कसला मोठा आलाय, एक नंबर मोठा वाजा आलाय.
थांबून तर तू फक्त.
जरा तिकडे बसून उपयोग नाही.
ते
हे बघा पापलेट, बघा पापलेट, हे बघा मोठे मोठे पापलेट आहेत.
थांबून धर फक्त.
एक नंबर काम झालं रे. पापलेट बघा खतरनाक साईज आहे बघ. पापलेट पापलेट सॉलिड, एक नंबर काम झालाय, खतरनाक रे.
आवडा जबरदस्त आलाय. ए ह्या म्हणजे बघ.
हे बघ मित्रांनो पापलेट बघा, पापलेट, पापलेट शॉर्टिंग करताना दाखवतो तुम्हाला, निवडताना पापलेट किती भेटले आहेत ते. पापलेट मोठे मोठे पापलेट भेटले आहेत परत आहेत. एक नंबर खतरनाक काम झालंय. पापलेट बऱ्यापैकी दिसतात आपल्याला.
तिथे येरोवर तिकडे
दुसरी डोलाने टाकायला घेतले आता.
हे का लावलं चालेल.
जाऊ दे जाऊ दे असते.
डोल लावून लावली पहिले. काय करू नको, वरून नको. सेम घे. आमचा बरोबर.
हे दुसरी डोल लावतो आता आपण.
हे गोरे सारखं टाक तिकडे.
जाऊ बाहेर लाव.
अजित सोड, अजित सोड.
पैस
बाजूला बाजूला बाजूला
लाव गोल लाव.
फुल लाव, फुल लाव, चल लाव, फुल फुल लाव माया.
या झाले लावून, जाऊ दे, चालू आपण.
लाव, फुल लाव, फुल लाव.
बघा दुसरी डोल लावून झाली आता. आता दोर लावायला चाललोय परत एकदा पुन्हा एकदा.
आपलं तर काय
हे बघा आता पाठ राहतील खालती आणि आपल्याला मासली एक नंबर भेटली आहे. पापलेट पण मजबूत भेटलेत आहेत.
हे जरा धरणार रे.
पापलेट आपल्याला लास्टला बघू आपण किती आहेत ते. पहिले आता दोर लावून घेऊया. हे बघा पाठ खालती गेले तिकडे आणि दोर सोडतो आपण इथून.
5 मिनिटला करूया.
लेप नाही.
हेच नाही आहे.
हे बघा दोर लावतो आता मस्त. हे बघा पापलेट बघा, शॉटिंग करायला बसतो. पापलेट बघा किती निघाले ते बघा, झाले हे बघा मोठमोठे 30 31.
28, 29, 30, तिकडे काय?
हे बघा इकडे पण अजून बरेच आहेत. हे बघा इकडे बघा पापलेट आले ते बघा, अजून 2 पापलेट भेटले शॉटिंग करताना आहेत. आणि अजून शॉटिंग करायला बसलो आम्ही. आपलं पापलेट दिसती नाही त्याच्यामध्ये, बोंबील वगैरे पण आले ते बघा, बोंबील माकला शॉटिंग. बघा चैती वगैरे मस्त आहे की मोठमोठी चैती आली आहे. चालू लेपा पण आहे त्याच्यामध्ये, चालू बऱ्यापैकी आहे मोठमोठी बघ जाडी.
आयला जाऊ
या चालू बघा जाडी जाडी चालू आहे.
हेंगाट आहे चांगला हे.
हा खेळ आलाय खेळ.
तर सर्व शॉटिंग करायला बसलेच आहेत. पापलेट मस्त भेटले आहेत पण आपल्याला आज.
एक पापलेट आलेले आहे.
आणि एक सुरमई पण आलेली आहे.
ते बघा तिकडे शॉटिंग करताना ना 2 पापलेट आणि सुरमई परत भेटली आहे. आणि इथं वरती पण हा बघा एक पापलेट, अजून एक पापलेट जी झाली तिकडे ठेवली मला वाटते.
हो झाली तिकडे.
तो साईडला आपण जायचं काढा मागून आपण.
हे बघा आता शॉटिंग चालू आहे. आणि बघा आतापर्यंत बघा ही कोलबीची जाली, इकडे लेपा, इकडे पापलेट. बघा सर्व शॉटिंग करायला बसलो तिकडे झाले. आणि तिकडे सरगीची जाली ठेवलेली आहे. पूर्ण शॉटिंग करून घेऊया, मग तुम्हाला दाखवतो शेवटला काय मावरं भेटलं, किती डोलीला मावरं भेटले ते पहिल्या डोलीला. हे बघा सोट वगैरे पण भेटले आहेत मोठमोठे. हे बघा चैती बघा किती जाडी जाडी आहे. बाजूला सर्व बोटी फिशिंग करताना दिसतात आपल्याला बघा इकडे. आणि इकडे पापलेट पण काढत चाललंय साईडला. तर पहिले शॉटिंग करून घेऊया पूर्ण, मग तुम्हाला दाखवतो शेवटला काय भेटलंय तर. हे बघा अर्धी शॉटिंग झाली आपली आहे, अजून बरीच शॉटिंग करायची आहे, म्हणजे कोलंबी निवडायची आहे. आणि बघा ही एक जाली भरली कोलबीने आहे, तिकडे दुसरी जाली भरली, तिकडे तिसरी जाली भरली आहे. आणि चालूची एक जाली फुल भरली आहे. अजून बघूया किती जाल्या निघतात. अजून मावर बरंच शॉटिंग करायचं आहे बघा. त्या टपामध्ये टाकून घेतली आपण, चालू आहे. या 3 जाल्या पहिले भरल्यात आहेत.
आणि ना काय तुम्हाला पाहिजे
अजून बघूया किती निघतायत आहेत ते. झाल्या शॉर्टिंग करायला बसलोय. हे बघा सर्व शॉर्टिंग करतात आहेत. आणि बघा इकडे एक पहिली जाली टाकली आहे, ती बघा ही दुसरी जाली टाकतोय. हे बघा बहुतेक टप भरलाय आहे दुसऱ्या जालीने. ही बघा ही तिसरी जाली, तीन जाल्या टाकल्यात आहेत. तेव्हा कोलबी सारखी करतोय. हवा दुसरा टप ठेवूया, दुसऱ्या टपावरती मग आणून घेऊया कोलंबी. ही बघा चौथी झाली, अजून शॉर्टिंग करायची बाकी आपली तिकडे. ती बघा, तर बघा शॉर्टिंग करायला बसूया, पुन्हा बघूया किती झाल्या निघतायत त्या. हे बघा आता ना डोल वडायला घेतली आहे, एक तास झाला आपल्याला, एक तासानंतर डोल वडायला घेतली आहे. हे बघा इकडे शॉर्टिंग राहिली आहे, कोलंबी निवडायची राहिली आहे, अजून मावरा संपला नाही शॉर्टिंग करून. आणि बघा हे दोन टप आहे ना फुल भरली आहे कोलंबीने, फुल कट्टोकट दोन टप भरले आहेत आपण. तिकडे तेव्हा तिकडे बिसी हे ठेवलं आहे ढोमा वगैरे सर्व मिक्स मावरा असतो ना तो इकडे ठेवलाय दोन टप. तर चला आता डोल वाढायला घेऊया आपण. हे बघा सर्व मावरांना शॉर्टिंग करून झालं आहे बहुतेक, आणि थोडासा राहिला आहे. आता डोल उचलायचा आहे ना त्यामुळे थांबलो शॉर्टिंग करायचा. आता डोल घेतोय आम्ही. आणि बघा एक टप आहे ना पूर्ण चालून भरली आहे. तेव्हा इथे एक टप भरला आहे, तिथे एक जाळी भरली आहे इकडे. हे बघा पापलेट, बघा पापलेट, हे बघा पापलेट, पापलेट खतरनाक पापलेट भेटले आहे.
धावा धावा चला. पिशवीला घ्या, पिशवीला
हे बघा इकडे पापलेट आहेत आणि अजून तिकडे पाठी पण तुम्हाला पापलेट आहे दाखवतोय बघा. ती पहिली जाळी काढलेली ना ती वेगळी आहे पापलेटांची. ही बघा ही पहिली जाळी काढलेली पापलेट, पापलेट बंपर एक जाळी फुल खतरनाक, एक जाळी फुल पापलेटाची. तर चला आता दुसरी डोल वडायला घेऊया. हे बघा सर्व मावरा इकडे साईडला ठेवलं इकडे. आता पण आहे ना 3 3:30 झाले आहे ना, टायनी निघाली. हे बघा हे टपामध्ये कोलंबी टाकली आहे इकडे. बघा एक जाळी कोलंबी इकडे, इकडे एक जाळी कोलंबी आहे, इकडे अजून एक झाली. म्हणजे मगाच्या 4 झाल्या होत्या आणि आता 3 7 झाल्या. आणि इथे थोडीशी अजून कोलंबी राहिली बघा, अजून शॉर्टिंग करायची राहिली वरी. तर चला आता डोल घेऊया मित्रांनो. आता डोल वाढायचा टाइम झाला आहे.
कधी काय नाही भरली कधी फाटली वाटली बदलावला.
हे बघा डोल वाढायला घेतले आता, दुसरे डोले बघूया आता.
हो.
चैन वगैरे आली, चैन ओढून घेतली आहे. हे शिसा वाढायचा आता.
चाल्या बोल दोन रोज फोन दुकान चालू दोघं देऊ बघ खाली चाललोय, विमान पण चाललोय. त्यांच्या देगावर मावरी आहे ती शॉर्टिंग नाही होत.
विमानावर भावरी आहे. नाही, शॉर्टिंग नाही होत ना.
तो डोल बहुतेक आली आहे.
तो चालतो काढण्यावर
बगी जाम लागली आहे, बगी परत.
म्हणजे दोरा असं मला बघेल काय निंजा नाही का ती सुट्टी सुट्टी धरायची पातर आणि मारायचो.
आता इकडे आहे, इकडे.
हा तुला तुझी खाली
बघी बघी चालेल. कशाला कप काढल्या? गेम चालू.
हे बघा दुसरा डोलीचा मावरा बघा, सगळा पांढरा मावरा दिसतोय, कोलबी काय नाही दिसत.
मावरा सटाकला.
आराम तर मला पण काय आला ते माणूस पाहिजे,
माणूस पाहिजे.
हे बघा आपल्याला ना दुसरी डोल ओढून घेतली, आपल्या कॅमेऱ्याची बॅटरी लो झालेली. आणि बघा ह्याच्यामध्ये पण पापलेट आहे सर्व. हे बघा,
मोठे सर गेलेले आहेत, मोठे सर गेले.
हे बघा सर्व पापलेट आहे. हे बघा अजय का हातात, अजय का पापलेट दाखवा जरा. हा बघा तांडेल. हे बघा आपली ना इकडे शॉटिंग चालू आहे. आणि इकडे बघा आता सुद्धा पापलेट आले आपल्याला. तर शेवटला बघूया आपल्याला किती पापलेट भेटतात ते कोण. हे बघा शॉटिंग करतो आपण.
काय चालू ना झालं मन नाही ते.
हे बघा शॉटिंग चालू आहे. बघा पापलेट, बघा पापलेट भेटतातच आहे. बघा हा एक पापलेट आहे, अजून एक पापलेट आहे. बघा पापलेट, हे बघा जाली भरली पापलेट, पण बारकी जाली भरेल मला वाटते छोटी. अजून शॉटिंग करतोय इकडे अजय का कोलबी शॉटिंग करतोय. मगाचा मावरा होता ना थोडंसं त्यातली, दुसऱ्या डोलीचा मावरा आहे. हे बघा कोलंबी, मोठमोठे चोलट, बोंबील आहेत, पापलेट आहेत. चला शेवटला तुम्हाला दाखवतो सगळं काढल्यावरती केवढा मावरा भेटलाय तो दुसऱ्या डोलीला.
मावरा काढतो मावरा.
हे बघा आपला शॉटिंगचा मावरा बघा. हे बघा दोन टोली मारल्यात आपण, दोन टोली मारून आता घरी जातोय लिलावासाठी. हे बघा ह्याच्यामध्ये पापलेट आहेत, इकडे कोलंबी बघा, ह्याच्यामध्ये पापलेट देखील आहेत.
अच्छा ना मावरा का चालते घेऊन येते.
आणि हे बघा इथे दोन टप आपल्याला कोलंबी भेटली आहे, याला टायनी म्हणतात. दोन टप फुल भरून आहेत. इकडे ढोमा आहे, ढोमा वगैरे सर्व मिक्स आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघितला, तुम्हाला मी दाखवलं, आज आलेलो आपण कोलंबी मासेमारी करायला. आणि कोलंबी मासेमारीला ना आपल्याला बऱ्यापैकी मासली भेटली आहे. नाही नाही करून 2 टप आपल्याला ना टायनी भेटली आहे. अजून थोडं मासली शॉर्टिंग करायची, म्हणजे एक जालीभर अजून कोलंबी निघेल. चालू एक टपभर फुल निघाली, एक जाली परत भेटली आहे चालू. आणि पापलेट एक जाली फुल भेटली आहे आणि अजून एक 5 किलोची जाली पापलेटची भरून आली. तर तुम्हाला मी दाखवलं आजची आपल्याला कोलंबी मासेमारी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.